आपल्या संतांनी अभंग, ओव्या, श्लोक, भारूड इत्यादी काव्यप्रकारातून समाज प्रबोधन केले आहे. आज सुमारे 600-700 वर्षांनंतरही जरी परिस्थिती बदलली, माणूस बदलला, तरी मात्र वृत्ती बदलली नाही. पाप, अधर्म, अत्याचाराने बरबटलेल्या समाजाला एकनाथांचे विंचू चावला हे भारूड डोळ्यात जळजळीत अंजन घालते. नाथांचा हा विंचू म्हणजे काम, क्रोध, मोह, मत्सर हे मनुष्याचे दुर्गुण होय. असा विंचू जर चावला तर दुःख भोगण्याशिवाय माणसाकडे पर्याय उरणार नाही. म्हणून एकनाथ महाराज आपल्याला सत्वगुणांचा अंगारा लावायला सांगतात. चला तर मग अजिंक्यच्या या ठसठशीत आवाजात ऐकूयात एकनाथ महाराजांचे हे भारूड.
सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. अग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग ग देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू, अग दादा दादा दादा, अग बया बया बया, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला हो.
महाराज महाराज, काय झालं काय काय की?
काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालिला.
अरे अरे महाराज, अगाई ग महाराज, महाराज.
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग ग ग ग ग अग ग ग ग ग देवा रे देवा, आता काय मी करू, अग I I I हो, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला हो. मनुष्य इंगळे ती दारुण.
हा हा, म्हणजे ती दारू ना.
ए, दारूचा आणि इंगळीचा काय संबंध इथे? दारुण म्हणजे भयंकर,
हा भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का?
अभ्यंकरचा काही संबंध नाही. अभ्यंकर नव्हे, भयंकर म्हणजे अतिभयंकर, खूप भयंकर, मांदाळ भयंकर,
अतिभयंकर म्हणजे? अन खूप भयंकर म्हणजे? अन मांदाळ भयंकर म्हणजे?
तुझा दात पाडल्यावर जेवढा त्रास होईल तेवढा भयंकर.
बापरे.
मनुष्य इंगळे ते दारुण, मजनांगा मारिला तिन.
हा तीन म्हणजे त्या खालच्या इथल्या गंगीनं,
ए, गंगीचा इथे काय संबंध?
मग त्या रंगीनं,
कुणाचाही संबंध नाही. तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
त्या इंगळीनं.
हा,
महाराज इंगळी म्हणजे
मोठा विंचू
मोठा विंचू, अंदाजे केवढा?
तुझ्या एवढा.
बापरे.
मनुष्य इंगळी येती दारुण, मजनांगा मारिला तिनं सर्वांगी वेदना जाणत त्या इंगळीची. अरे Vinchu Chavala, अरे Vinchu Chavala, अग ग ग ग ग ग, अग ग ग ग ग, देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू, अग आई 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 हो.
Maharaj, Maharaj.
अरे Vinchu Chavala, अरे Vinchu Chavala, अरे Vinchu Chavala हो. या विंचवाला उतारा,
उतारा, गंडा, दोरा, दुपाची आरती, पंचारती, वाजंत्री, संत्री, मंत्री.
असला उतारा चालत नाही.
मग एक गरम गरम पावशे दूध दूध.
काय ते? हा, असलाही उतारा चालत नाही. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
हा तंबाखू आणि चुना खायचं मागे सारा.
ए, तंबाखू चुनाचा काय संबंध इथे? तमोगुण म्हणजे काय?
काय?
तमोगुण म्हणजे गर्वानी जर छातीचा फुगा फुगला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा.
मी मारतो पिन.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, अन विंचू इंगळी उतरे झरझरा. अरे Vinchu Chavala, अरे Vinchu Chavala, अग ग ग ग ग ग, अग ग ग ग ग, देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू, अग आई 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 हो, अग देवा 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 देवा.
Maharaj, Maharaj.
अरे Vinchu Chavala, अरे Vinchu Chavala, अरे Vinchu Chavala हो. सत्य उतारा येऊन, हा सत्य उतारा येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुणफुण,
आला का? बरं झालं. अजून राहिलं बाबा.
शांत केली जनार्दने. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
जय.